नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी मारुती गाडेवाड, Maroti G Monitor या चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता काही दिवसातच शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. या संदर्भात जी आर पण प्रसिद्ध झाला आहे. तर काय माहिती आहे पाहूया व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, असेच महत्त्वपूर्ण अपडेट्स भेटत राहतात. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेतून पाच हजार तीनशे चार कोटी पंच्याण्णव लाख रुपयांचा लाभ. राज्यात या योजनेअंतर्गत ई के वाय सी, आधार संलग्न व भूमी अभिलेख नोंदी आदी सर्व बाबींची पूर्तता करण्यात आली असून तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत एकूण एक्क्याण्णव पॉईंट त्र्याण्णव लाख शेतकरी कुटुंब पात्र आहेत. एकूण तीन हप्त्यामध्ये त्यांच्या बँक खात्यात नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेतून एकूण पाच हजार तीनशे चार कोटी पंच्याण्णव लाख रुपये जमा करण्यात आले आहेत. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये एक जी आर पण प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तर काय जी आर आहे, तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत चौथा हप्ता लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी तसेच प्रशासकीय खर्चासाठी निधी वितरण करण्याबाबत महाराष्ट्र शासन कृषी पशुसंवर्धन दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग जी आर प्रसिद्ध दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस. तर या ठिकाणी तुम्ही प्रस्तावना पाहू शकता. सन दोन हजार तेवीस ते चोवीसच्या अर्थसंकल्पीय भाषणामध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेत राज्य शासनाच्या अनुदानाची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना घोषित करण्यात आली. त्यात अनुसरून केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत देण्यात येणाऱ्या प्रतिवर्ष प्रति शेतकरी सहा हजार रुपये या अनुदानामध्ये राज्य शासनाची आणखी सहा हजार रुपये इतक्या निधीची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना राबविण्यास संदर्भ क्रमांक एक येथील शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली आहे. तसेच सदर योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना लाभ अदा करण्यासाठी एक व राज्यस्तरावर स्थापन करण्यात येणाऱ्या राज्य प्रकल्प सनियंत्रण कक्षाच्या प्रशासकीय खर्चासाठी एक अशी एकूण दोन स्वतंत्र बचत खाती उघडण्यास संदर्भ क्रमांक दोन येथील शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली आहे. प्रस्तुत योजनेअंतर्गत संदर्भ क्रमांक तीन अन्वये पहिला हप्ता माहे एप्रिल ते जुलै लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी रुपये सतराशे वीस कोटी इतका निधी, संदर्भ क्रमांक चार अन्वये दुसरा हप्ता माहे ऑगस्ट ते नोव्हेंबर लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी सतराशे ब्याण्णव कोटी इतका निधी, तसेच संदर्भ क्रमांक पाच अन्वये तिसरा हप्ता डिसेंबर ते मार्च लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी दोन हजार इतका निधी, अशा प्रकारे एकूण पाच हजार पाचशे बारा कोटी इतका निधी वितरित करण्यात आला आहे. आता संचालक कृषी आयुक्तालय पुणे यांच्या संदर्भ क्रमांक सहा येथील पत्रान्वये केलेल्या विनंतीस अनुसरून सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या लेखा शीर्षा अंतर्गत मंजूर तरतुदीमधून प्रस्तुत योजनेअंतर्गत चौथा हप्ता माहे एप्रिल ते जुलै लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी एकूण रक्कम रुपये दोन हजार एक्केचाळीस पॉईंट पंचवीस कोटी व योजनेअंतर्गत प्रशासकीय खर्चासाठी रक्कम रुपये वीस पॉईंट एक्केचाळीस कोटी अशा प्रकारे एकूण रक्कम रुपये दोन हजार एकसष्ट पॉईंट सहासष्ट कोटी इतका निधी वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर मित्रांनो, शासन निर्णय काय आहे तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत चौथा हप्ता माहे एप्रिल ते जुलै लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी रुपये दोन हजार एक्केचाळीस पॉईंट पंचवीस कोटी इतका निधी वितरित करण्यास व योजनेअंतर्गत प्रशासकीय खर्चासाठी रुपये वीस पॉईंट एक्केचाळीस कोटी असा एकूण दोन हजार एकसष्ट पॉईंट सहासष्ट कोटी इतका निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा चौथा हप्ता काही दिवसातच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. अजून तारीख डिक्लेअर करण्यात आलेली नाही. जेव्हा तारीख डिक्लेअर करण्यात येईल या संदर्भामध्ये आपल्या चॅनलवरती व्हिडिओ येईल. तर अशा पद्धतीने ही होती छोटीशी अपडेट. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
Audio Jungle.